अण्णाभाऊ साठे साहित्य विचार आणि चिंतन. संशोधक विद्यार्थी जयश्री पवार, मार्गदर्शक डॉक्टर सुभाष पवार. प्रस्तावना. महाराष्ट्रातील एक थोर साहित्यरत्न, समाजसुधारक, लोकशाहीर, लोककवी, लेखक, कथाकार, क्रांतिकारक, नाटककार अशा अनेक विविध गुणांनी समाजातील दुःखांना वाचा फोडणारे आणि वंचिताच्या व्यथा ऐकून त्यांना सात हत्तीचे बळ देणारे एक महान व्यक्तिमत्व, निर्जीव घटकांना सजीव करण्याची ताकद असणारे, आपल्या प्रभावी वाणीतून, लेखणीतून अनमोल विचार मांडणारे, वंचिताच्या व्यथा जाणून सावरण्याचे बळ देणारे, त्यांच्या लेखणीतून शब्दांचे शृंगार तर शब्दांचे अंगार आणि शब्दातून अनमोल विचार या साहित्यातून जीवन तत्त्वज्ञान मांडणारे मराठी साहित्यातले महामेरू लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. समाजात राहताना समाजातील घडामोडी, रूढी, परंपरा, बरे वाईट, समाजातील समता, अन्याय, व्यक्तींचे हक्क, सामाजिक बांधिलकी, संघर्ष, समस्या या सर्वांमधून अण्णाभाऊ साठेंनी इतिहासातून वर्तमानात जगायला शिकवले. साहित्य म्हणजे काय? साहित्य म्हणजे एखाद्या भाषेमध्ये वाचिक आणि लिखित स्वरूपात रचलेली कलात्मक व रचनात्मक मांडणी. यात गाणी, कविता, निबंध, लावण्या, कथा, लोकगीत, कादंबरी, पोवाडे असे प्रकार येतात. साहित्य हे विविध उद्देशाने मांडले जाते. साहित्यातून समाज प्रबोधन केले जाते. साहित्यातून समाज रचना मांडली जाते. साहित्यातून सुख दुःख, वेदना, भावना, विरह, प्रेम, संघर्ष, दास्यत्व, लावण्य, हतबलपणा, अहंकार, गर्व, तेज, बळ या सर्व शृंगारांचा समावेश होतो. साहित्याचे प्रकार: गद्यप्रकार, पद्यप्रकार, लोककथा, आत्मचरित्र, संस्मरणपत्र हे प्रकार पडतात. गद्यप्रकारमध्ये कथा, लोककथा, ज्यामध्ये समाजाच्या सांस्कृतिक रूढ असलेल्या कथा, म्हणी, पारंपरिक ज्ञान, नाटक, कादंबरी आणि निबंध. तर पद्यप्रकारात कविता, गाणी, श्लोक, भजन, लोकनाट्य, पोवाडे, लावण्या, कलापथक, अभंग, लोकगीत येतात.
साहित्याविषयी थोडंसं. भारत हा देश मानवी इतिहासातील प्राचीन देश आहे. भारतात लिखित साहित्याचा इतिहास दोन हजार पाचशे वर्षापूर्वीचा आहे. सर्वात जुने साहित्य आदिवासी भाषांमध्ये आढळते. मराठी साहित्य बाराव्या शतकास उदयास आले. साहित्य हे विविध भाषा व संस्कृती दर्शवते. साहित्य कल्पनेच्या परी असते. साहित्य हे अथांग आकाशापेक्षा व्यापक आणि महासागरातील गर्तेपेक्षाही खोल आणि हिमालयाच्या शिखरापेक्षाही उंच असते. साहित्याची वैशिष्ट्ये. पहिलं वैशिष्ट्य आहे सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय इतिहासाचा आरसा. दुसरं आहे विविध भाषा, विविध विषय, विविध शैलीचा वापर करून जनजागृती करते ते साहित्य. तिसरं आहे सामाजिक राजकीय प्रश्न उपस्थित करते आणि सामाजिक समस्या विचाराभिमुख ठेवते ते साहित्य. चौथं आहे उत्थानाच्या मार्गावर नेते ते साहित्य. यानंतर आपण परिचय पाहूया अण्णाभाऊ साठे यांचा. महाराष्ट्राच्या जडणघडणीत आणि परिवर्तनात साहित्याचे महत्त्वपूर्ण योगदान असणारे, मराठी भाषेतील साहित्यिकांच्या यादीत सर्वात प्रथम नाव येणारे, मराठी साहित्य आणि सामाजिक सुधारणातील एक महत्त्वाचे व्यक्तिमत्व. दलित आणि कष्टकरी समाजाच्या समस्यांना आपल्या साहित्यात त्यांनी आवाज दिला. ज्यांनी सामाजिक, राजकीय आणि त्यांचे विचार हे व्यक्ती व त्यांच्या सभोवतालची परिस्थिती यांच्या जाणीवा यांच्यावर कृतिशीलतेचा जोर दिला असे साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे. आपल्या काव्यातून, आपल्या कथेमधून, गाण्यामधून, नाटकामधून, पोवाड्यामधून, लावण्यामधून गावोगावी, देशात, परदेशात समाज प्रबोधनाचे महान कार्य ज्यांच्या हातून घडले असे साहित्य सम्राट. इतिहासातून वर्तमानात जगायला शिकवतात. किती अभ्यास, किती दूरदर्शी, किती साहस, किती महानता, किती ती जादूगिरी की त्यांचं साहित्य हे माणसाच्या मनामनात, नसानसात, रक्ताच्या कणाकणात भिनत गेलं आणि आजही समाजात हे साहित्य जिवंत आहे.
अण्णाभाऊ साठे यांचा जन्म एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी मातंग समाजात झाला. भाऊराव साठे वडील, बालूबाई त्यांच्या आई. त्यांचे नाव तुकाराम. जन्मगाव वाटेगाव. वाटेगाव हे कुरुंदवाड संस्थानात होते. पुढे ते सातारा जिल्ह्यात झाले. त्यांच्यावर प्रभाव होता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, श्रीपाद डांगे आणि कार्ल मार्क्स यांचा. इंग्रजाविरुद्ध चळवळीत गुलामगिरीतून मुक्त होण्यासाठी काय करावे लागेल या गोष्टीचा प्रभाव क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या सभेतून झाला. त्यांनी लेखनाबरोबरच प्रत्यक्ष अप्रत्यक्ष स्वातंत्र्य लढ्याच्या चळवळीत सहभाग घेतला. अण्णाभाऊ साठे यांनी मराठी साहित्यात अत्यंत महत्त्वाची कामगिरी केली. अनिष्ट धर्माच्या आचरणाने माणसांना हीन समजणे हा धर्म नसून तो एक रोग आहे. जात हे वास्तव आहे. गरिबी हे कृत्रिम आहे. गरिबी आपण नष्ट करू शकतो. जात नष्ट करणे आपल्या हातात आहे, असे शब्दशिल्प अण्णाभाऊ साठे यांच्या साहित्यात आहे. अण्णाभाऊ साठे यांचे नाव समोर येतात तेव्हा दिसतात गिरणीतील श्रमिक मजूर, दिसतो तो अन्यायाविरुद्धचा लढा, दिसते ते जाती जमातीतील प्रेम आणि दिसते ते स्वच्छंद वर्तन करणारी माणसे. अण्णाभाऊंचा जन्म झाला तेव्हा गांधी युग होते व त्याच वेळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या युगाचा प्रारंभ झाला होता. अण्णाभाऊ साठे यांच्या लेखणीचं वैशिष्ट्य. अण्णाभाऊ साठेंचे साहित्य हे संघर्षावर आधारित होते आणि तीच त्यांच्या लेखणीची ताकद होती. जगाच्या पटलावर स्वतःचं नाव अण्णाभाऊंनी कोरलं ते फक्त आणि फक्त त्यांच्या साहित्याच्या जोरावर. एवढी ताकद त्यांच्या साहित्यात होती. जगातील पॉवरफुल राजा म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज यांचं महान कार्य रशियन जनतेसमोर त्यांच्या पोवाड्यातून सादरीकरण करून रशियन लोकांमध्ये आपल्या राजाला महत्त्वाचे स्थान मिळवून दिलं. माझा रशियाचा प्रवास हे प्रवास करत असताना छत्रपती शिवाजी महाराज यांचा पोवाडा त्यांनी मराठी व खड्या मायबोली भाषेत रशियाच्या लेनिन चौकात चौथऱ्यावरती उभे राहून म्हटला होता. दुभाषिक व्यक्तीने हा पोवाडा रशियन लोकांना समजून सांगितला होता.
अण्णाभाऊ साठे यांच्या आयुष्यात फक्त दीड दिवसाची शाळा आली. त्याच साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांनी साहित्य क्षेत्रात जागतिक स्तरावर स्थान मिळवले आणि जगाच्या आणि भारताच्या इतिहासात सोनेरी अक्षरांनी त्यांचे नाव लिहिले गेले. त्यांचे साहित्य जगातील सुमारे पंचवीस भाषात अनुवादित झाले आहे. त्यांची चित्रा, सुलतान अशा कादंबऱ्या रशियामध्ये घरोघरी वाचल्या जातात. तर त्यांनी लिहिलेला स्टॅलिनग्राडचा पोवाडा रशियातील घराघरात, गावागावात आणि शाळा महाविद्यालयात गायला जातो. असे महान साहित्य निर्मितीचे जनक अण्णाभाऊ साठे यांना मानाचा मुजरा. अण्णाभाऊ साठे यांचे साहित्य. अण्णाभाऊ साठे यांनी मराठी भाषेत बेचाळीस कादंबऱ्या, प्रवासवर्णने, आत्मचरित्र, सात त्यांच्या लेखनावर आधारित चित्रपट, एकवीस कथासंग्रह आणि शंभराहून अधिक गीते आणि दहा पोवाडे लिहिले. त्यात काही कादंबऱ्या आपण बघूया. पहिली कादंबरी आहे फकीरा. फकीरा या कादंबरीत फकीरा एक अन्यायग्रस्त व्यक्तिमत्व, समाजातील विषमतेला विरोध करते. शोषण आणि बंडखोरीचे चित्र या कादंबरीमध्ये मांडलेले आहे. ब्रिटिश राजवटीतील विषमतेविरुद्ध या फकीराने बंड पुकारलेले असते. फकीरा कादंबरी अण्णाभाऊ साठे यांच्या साहित्यातील एक उत्कृष्ट कादंबरी आहे. या कादंबरीतून दलित आणि कष्टकरी समाजाच्या जीवनातील दुःख आणि त्यातून कशाप्रकारे समाजाने गुलामगिरीतून बाहेर पडावे हा संदेश दिला आहे. आणि या कादंबरीवर चित्रपट निर्मितीही झाली आहे. कादंबरीतून अण्णाभाऊ साठे यांनी परितनवा परिवर्तनवादी नायक उभा केला आहे. या नायकाने महाराष्ट्रातील कष्टकरी समाजाच्या पिढ्यांना जगण्याचे धडे शिकवले. या कादंबरीतून अण्णाभाऊ साठे यांच्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा प्रभाव दिसून येतो. नंतरची कादंबरी पाहू राणी. राणी या कथेमध्ये राणी आणि भाऊ पैलवान यांच्या प्रेमाची आणि मारुती रामोशी यांच्यामुळे निर्माण होणाऱ्या संघर्षाची कथा आहे. निखारा, सापळा, मास्तर, चिखलातील कमळ, चित्रा, डोळे, उपकाराची फेड, रिक्षावाला, विठ्ठल तू वेडा कुंभार, मानवाची दुःख, चवदार तांदूळ, टिळा लावते मी रक्ताचा, रूपा, वैर, रानबुका, विटा, मला उधळून दिलं, छोटा जमीनदार, वारी गेली वाट, बंगल्याच्या बंटणीत, माकडीचा माळ, माझी मैना गावावर राहिली, वैजंता अशा प्रकारच्या अनेक संवेदनशीलता असणाऱ्या, संघर्ष असणाऱ्या आणि समाजसुधारणा या विचारांना प्रसिद्ध करणाऱ्या अण्णाभाऊंच्या कथा साहित्याला समृद्ध करतात. त्यांनी लिहिलेल्या पोवाड्यांमध्ये सावित्रीबाई फुले यांचा पोवाडा, शिवाजी महाराज यांचा पोवाडा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पोवाडा, क्रांतीचा पोवाडा, महात्मा फुले पोवाडा, कामगारांचा पोवाडा, विठोबाचा पोवाडा आणि फकीरा पोवाडा. या पोवाड्यांमध्ये त्यांची भाषा ही ओघवती होती आणि या ओघवती भाषेमुळेच जनसामान्याच्या हृदयात स्थान त्यांना मिळालं. समाजातील प्रत्येक व्यक्तीला संदेश आणि प्रेरणा देणे हा त्यांचा मुख्य हेतू होता. स्फूर्ती आणि गौरवगाथेमधून जनसामान्यांच्या हृदयात स्थान त्यांनी निर्माण केलं होतं. प्रभावीपणा येण्यासाठी जनसामान्यांना समजेल अशी भाषा, अशा शैलीचा वापर, लावणी आणि तमाशा यानुसार पोवाड्यांचे सादरीकरण त्यांनी केले. बोलीभाषेतील ओढ प्रत्येकाच्या वाणीवर सहज खेळेल असे पोवाडे. लोककलेच्या माध्यमातून क्रांती व समाजसुधारणा आणि शोषितांची व्यथा त्यांनी जनतेपर्यंत पोहोचवली. त्यांचा लाल बावटा कलापथक हा सुद्धा समाज समाज प्रबोधनाच्या कार्यासाठी वाहिलेले एक पथक आहे. या कलापथकाद्वारे लोकनाट्य, लावण्या, पोवाडे या प्रकारातून समाज प्रबोधन आणि जनजागृती त्यांनी केली. तू उठ आता सत्वर, हे तोडून दंगेखोर, म्हणे अण्णा साठे शाहीर, सावरून धर तुझी शांतिध्वजा सत्वर. अण्णाभाऊ साठे यांच्या कादंबऱ्या आणि साहित्य संपदा वाचून सामाजिक न्याय, समता आणि संघर्षाची प्रेरणा मिळते. त्यांचे साहित्य आजही तितकेच प्रभावी आणि समर्पक आहे. यानंतर माझ्या लेखणीतून शीर्षक आहे अर्पण अण्णांना.
जगावरती ज्याचा डंका, जगावरती ज्याचा डंका, लिहू मी काय त्यावरती. जगावरती ज्याचा डंका, लिहू मी काय त्यावरती. साहित्य ते अगणित, साहित्य ते अगणित, लेखणी माझी अधुरी त्यावरती, लेखणी माझी अधुरी त्यावरती. जावे तरी किती खोल, जावे तरी किती खोल, तळ काही लागेना. अद्भुत तुझे कर्तव्य, अद्भुत तुझे कर्तव्य, अण्णा नमन तुझ्या लेखणीला, अण्णा नमन तुझ्या लेखणीला. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त त्यांना विनम्र अभिवादन. धन्यवाद.